दत्त एज्युकेशन संस्था अंकलखोप संचलित हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल आंधळी या आमच्या विद्यालयामध्ये शासकीय विज्ञान पथनाट्य स्पर्धा आज तालुक्याच्या झाल्या. प्रतिनिधी हायस्कूल कुंडल या ठिकाणी या स्पर्धा घेण्यात आल्यात. या पथनाट्य स्पर्धेमध्ये आमच्या विद्यालयाने अ, स्वच्छ आ, शा- स्वच्छ परिसर आणि आरोग्य या संदर्भामध्ये जे पथनाट्य बसवलं, त्यामध्ये तालुक्यामध्ये या शासकीय स्पर्धेमध्ये आमच्या विद्यालयाचा द्वितीय क्रमांक आला. त्याबद्दल मी सर्वांच्या अनुमते अ, या विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आमच्या विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्री जे आर मोहिते सर यांच्या प्रेरणेनं व सौ कांबळे मॅडम आणि सौ जाधव मॅडम, त्याचबरोबर श्री ए पाटील सर आणि श्री बंडगड सर, तसेच आमच्या विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी यांच्यामार्फत या विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील अ, कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.